नमस्कार मंडळी, आपले सण आणि उत्सव या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सगळीकडे आपल्या गणपती बाप्पाच्या उत्सवाची धामधूम सुरू झालेली आहे. घरातल्या स्त्रियांची वेगवेगळं पक्वान्न बनवण्याची लगबग सुरू झालेली आहे. तर घरातल्या पुरुष मंडळींची पाहुणे जे घरी येतात त्यांच्या अगत्य त्यांचं अगत्य करण्यासाठी आपल्याला काय काय तयारी करायची आहे त्याबद्दलची सगळी धावपळ सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य, वेगवेगळ्या प्रकारची पक्वान्न आपल्या गणपती बाप्पाला आपण अगदी मनापासून अर्पण करत आहोत. आणि ह्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपण सगळे अगदी बालगोपाळांपासून वृद्धांपर्यंत आपण सगळे हौसेने अगदी मौज करत आहोत. अगदी सगळीकडे आनंदाची रेलचेल सुरू आहे. तर असा आपला जो हा गणपती बाप्पा आहे ना, त्याच्याबद्दलचं जे नमन आहे, त्याचं जे महात्म्य आहे, त्याचा मोह, ते महात्म्य शब्दबद्ध करण्याचा मोह आपल्या संतांना सुद्धा आवरला नाहीये बरं का. अगदी महत्त्वाचं नाव सांगायचं तर आपल्या ज्ञानोबा माऊलीचं नाव सांगावं लागेल मंडळी. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की त्यांना शब्द ब्रह्म असं त्यांनी आपल्या गणेशाला कसं म्हटलेलं आहे. त्याच्याशिवाय ओम नमोजी आद्या ह्या ज्ञानोबांनी ज्या वीस ओव्या लिहिलेल्या आहेत त्या ओव्या जर का आपण काळजीपूर्वक वाचल्या ना श्रोते हो, तर आपल्या खचितच हे लक्षात येतं की गणेशाबद्दलची किती अगदी अनुरूप माहिती त्या ओव्यांमधनं ज्ञानोबांनी अगदी अचूकपणे उलगडून आपल्यासमोर ठेवलेली आहे. ज्ञानोबांचं उदाहरण घेतल्यानंतर आपण नामदेव महाराजांकडे वळूया मंडळी. नामदेव महाराजांनी सुद्धा आपल्या गणेशाला मनपूर्वक वंदन केलेलंच आहे. आरतीनंतर आपण काय म्हणतो आठवा बरं. आरतीनंतर आपण म्हणतो घालीन लोटांगण. हे आपल्या नामदेव महाराजांनीच तर लिहून ठेवलेलं आहे. भावे ओवाळीन म्हणेन नामा हे पद त्यांनी रचलेलं आहे. नामदेवांनी जे कृष्ण महात्म्य रचलेलं आहे ना, त्याच्या प्रारंभी त्यांनी आपल्या गणरायाला नमन केलेलं आहे. लंबोदर तुझा शोभे शुंडादंड असं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. नामदेवांनंतर आपल्याला वळायचं झालं तर आपण एकनाथ महाराजांकडे बघू शकतो.
एकनाथ महाराजांनी त्यांच्या हस्तामलक नावाचा जो ग्रंथ आहे ना, त्या ग्रंथामध्ये त्यांनी गणेशाला नमन केलेलं आहे. एकनाथी भागवत आहे, त्या भागवताच्या पहिल्या अध्यायामध्ये गणराय गणरायालाच वंदन केलेलं आहे मंडळी. भावार्थ रामायणाची सुरुवात गणेश नमनानेच झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला इथे उल्लेख करायचा आहे एकनाथ महाराजांबद्दलचा, तो म्हणजे ओंकार स्वरूपा हे जे गीत आहे हे अत्यंत लोकप्रिय असं गीत आहे. आणि ते गीत जेव्हा आपण म्हणतो किंवा ऐकतो तेव्हा आपल्या नजरेसमोर एकच मूर्ती येते, एकच रूप येतं, ते म्हणजे गजाननाचं. पण मंडळी, तुम्हाला हे माहिती आहे का, गजाननाला समोर ठेवून हे काव्य लिहिलंय आपल्याला असं वाटतं, पण मूळतः एकनाथ महाराजांनी आपल्या गुरुचं वर्णन त्याच्यात केलेलं आहे हो. आणि आपले गुरु आणि गणराय यांच्यामधला अभेद अगदी अचूक पद्धतीने रेखाटलेला आहे. जणू काही ऐकणाऱ्याला वाटतं की गणरायालाच वंदन आहे, वंदन गणरायालाच आहे, पण तिथे गुरुचं महात्म्य सुद्धा अंतर्भूत केलेलं आहे. अशा दोन्ही पद्धतीने आता जेव्हा आपण हे गीत ऐक ऐकू ना, तेव्हा त्याचं महात्म्य आपल्याला अधिकाधिक कळून येईल. कारण आपला हा गणपती बाप्पा ओंकार स्वरूप आहे, ओंकाराचंच रूप आहे आणि म्हणून त्यांनी ह्या गीतामध्ये आपले गुरु आणि आपला गणराय यांच्यामध्ये अभेद दाखवलेला आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज, तुकाराम महाराज तर आपल्याला माहिती आहेत, विठ्ठलाचे अगदी निस्सीम भक्त होते. विठ्ठलाचा सतत गजर करणं, नामोच्चार करणं हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय होतं मुळी. पण आपल्या ह्या तुकोबांनी सुद्धा गणरायाचं नमन करताना किंवा महत्त्व रेखाटताना म्हटलेलं आहे, गणपती विठ्ठल दुजा नाही. म्हणजेच तुकोबांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे की गणपती आणि विठ्ठल यांच्यामध्ये अभेद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला उल्लेख करायचा आहे आपल्या समर्थ रामदासांचा मंडळी. समर्थ रामदासांनी आपल्या मनाच्या श्लोकाची सुरुवात करतानाच गणरायाला वंदन केलेलं आहे. समर्थ म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. किती अचूक वर्णन त्यांनी गणरायाचं केलेलं आहे, गणरायाला वंदन केलेलं आहे.
आपण ज्यावेळेला दासबोध वाचनाला सुरुवात करतो त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा गणपतीला अचूक स्थान देत गणरायाला वंदनच केलेलं आहे हो. आणि अगदी सगळ्यात महत्त्वाच्या आरतीचा आता मला उल्लेख करायचा आहे तो म्हणजे समर्थ रामदासांनी जी सुखकर्ता दुःखहर्ता आरती लिहिली त्या आरतीची एक आख्यायिका आहे मंडळी, एक कथा आहे बरं का. ती कथा आपल्याला असं सांगते की समर्थ रामदास ज्या ज्या देवतांचं दर्शन घ्यायचे त्या त्या देवतांच्या ठिकाणी त्यांना प्रभू रामचंद्रांचंच रूप दिसायचं हो. अगदी पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेताना सुद्धा विठ्ठलाच्या जागी त्यांना प्रभू रामांचीच मूर्ती दिसलेली आहे. आपल्याला ठाऊक आहे हे. असेच एकदा ते मोरगावला गेलेले होते आणि मोरगावच्या गजाननाचं दर्शन घेताना त्यांना त्या ठिकाणी राम दिसला नाही, प्रभू रामचंद्र दिसले नाहीत, त्यांना गणेशाचंच ध्यान दिसलं, त्यांना गणेशाचंच रूप दिसलं आणि मग उत्स्फूर्तपणे समर्थांनी आरती रचलेली आहे, सुख करता दुःख हरता. जी आरती आज आपण पहिल्या आरतीचा मान त्या आरतीला दिलेला आहे, ती आरती लहानांपासून थोऱ्यांपर्यंत प्रत्येकाला तोंडपाठ असते. आणि आता इथे मंडळी मोरगावचा उल्लेख झाला आहे म्हणून आपल्याला एका गणेश भक्ताचा विसर पडता कामा नये. आपल्या लक्षात आलं असेल तो भक्त कोण आहे. त्या भक्ताचं नाव आहे मोरया गोसावी. मंडळी, मोरया गोसावी हे आपल्या गणेशाचे निस्सीम भक्त होते. गजाननाच्या नामाशिवाय त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरं तिसरं काही नव्हतंच हो. आणि या देवाने सुद्धा आपल्या या भक्ताची जी भक्ती आहे ना ती अजरामर करून ठेवलेली आहे. असं सांगितलं जातं की गणरायाकडे मोरया गोसावींनी वर मागितला होता की हे गणराय, तुझ्याबरोबर माझं नाव जोडलं जाऊ दे. आणि देवानी ते ऐकलं. कसं ऐकलं बघा, कारण आपण काय म्हणतो, गणपती बाप्पा मोरया. हे जे मोरया नाव आहे ना, हे मोरया गोसावी या गणेश भक्तावरनं घेतलेलं नाव आहे. म्हणजेच देव आणि भक्त ह्याच्यामधला जो अभेद आहे तो सुद्धा अगदी देवानी ऐकलेला आहे. आणि गणपती बाप्पा मोरया या घोषणेच्या रूपामध्ये तो अजरामर करून ठेवलेला आहे. तर मंडळी, असा हा आपला गणपती बाप्पा बरं का. त्याच्या विविध अवतार कथा आपण ह्या भागांमधनं बघणारच आहोत.
परंतु मंडळी, गणपतीचे दोन प्रमुख अवतार आहेत हे आपल्याला अगदी माहितीच आहे. श्री गणपती आणि विनायकाचं सर्वच चरित्र अतिशय आदर्शवत ठरावं असं आदर्श चरित्र आहे मंडळी. गणपतीचा एक अवतार म्हणजे शिवपार्वतीचा मुलगा गजानन आणि दुसरा अवतार म्हणजे कश्यप ऋषी आणि अदिती यांच्या पोटी जन्माला आलेला महोत्कट, ज्याचं नंतर नाव विनायक असं पडलं. ते विनायक नाव का पडलं याची सुद्धा एक सुंदर कथा आहे मंडळी. आणि बालपणीचा एक प्रसंग विनायकाच्या आयुष्यातला जो आहे तो सुद्धा अगदी सुरसरम्य असा आहे. आपल्याला माहिती आहे की ब्रह्मदेवांचे सात मानसपुत्र होते. कश्यप, गौतम, वसिष्ठ, जमदग्नी, भारद्वाज, अत्री आणि विश्वामित्र हे ब्रह्मदेवांचे सात मानसपुत्र. त्याच्यापैकी कश्यप ऋषींना चौदा स्त्रिया होत्या आणि त्याच्यापैकी दितीच्या पोटी दैत्य जन्माला आले, विनतेच्या पोटी गरुड जन्माला आला, कद्रूच्या पोटी सर्प जन्माला आले आणि अदितीच्या पोटी इंद्रादी देव जन्माला आले. आणि इतर स्त्रियांच्या पासनं यक्ष, किन्नर, साधक, गुह्य अशा सगळ्या सृष्टीची निर्मिती झाली. ही सृष्टीची निर्मिती झाल्यानंतर कश्यपानी या सगळ्यांना गणेश मंत्राची आराधना करायला सांगितली. कश्यप ऋषींनी अनेक वर्ष गणेशाची आराधना केली, उपासना केली आणि गणरायाजवळ असा वर मागितला की हे गणराया, हे गणेशा, तू माझ्या पोटी जन्माला ये, माझा पुत्र म्हणून तू जन्माला ये, आमच्या घरात तुझा जन्म होऊ दे. कश्यप ऋषींची जी पत्नी आहे तिने सुद्धा गणरायाची मनोभावे भक्ती केलेली आहे आणि तिच्या भक्तीवरती गणराय प्रसन्न झाले आणि अदितीने सुद्धा त्यांच्यासमोर हीच इच्छा प्रगट केली की हे देवा, तूच माझ्या पोटी जन्माला ये, माझा मुलगा म्हणून, माझा पुत्र म्हणून. आणि गणेशाने आदितीला जो वर दिला होता त्याच्यानुसार आदितीच्या पोटी महोत्कटाचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर दिसणारं जे बाळ होतं की नाही मंडळी, ते अगदी साजिरं गोजिरं असं होतं. सगळी शुभचिन्ह त्याच्या अंगा खांद्यावरती खेळत होती. कश्यप मुनींनी त्याचं नाव महोत्कट असं ठेवलेलं आहे.
हा पाच वर्षाचा झाल्यानंतर त्याचं मौजीबंधन केलं आणि त्याच्यासाठी आमंत्रित पाहुणे मंडळी कोण होते माहितीये का तुम्हाला? देव होते, दानव होते, यक्ष होते, किन्नर होते. ही सगळी पाहुणे मंडळी त्या बटूच्या मुंजीसाठी आलेली होती. सगळे विधी यथासांग पार पडले आणि मुहूर्त मंगल प्रसंगी प्रत्येक आलेल्या पाहुण्यांनी बटूच्या अंगावरती, डोक्यावरती मंगल अक्षदा टाकायला सुरुवात केली. पण त्याच वेळेला ब्राह्मण वेशामध्ये पाच असुर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि त्यांनी पाच अक्षदा मंत्रून आपल्या बटूच्या डोक्यावरती फेकल्या. पण आपला बटू होता चाणाक्ष. गणेशाने ते बरोबर ओळखलं आणि पाच ज्या अक्षदा आहेत त्या मंत्रून स्वतःच त्या असुरांच्या दिशेने भिरकवल्या आणि ते असुर क्षणभरामध्येच गतप्राण होऊन गेले. जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी बटूचा जय जयकार केला, गणेशाचा जय जयकार केला. त्याच्यानंतर भिक्षा मागण्याचा प्रसंग चालू झाला. त्यावेळेला प्रथमतः खुद्द ब्रह्मदेवाने एक अगदी ताजं टवटवीत, कधीही कोमेजलं जाणार नाही असं एक कमळ आपल्या बटूला भेट म्हणून दिलं. वरुणाने त्याच्याजवळचा जो पाश आहे तो पाश बटूला दिला. कुबेराने स्वतःच्या गळ्यातली अगदी मौल्यवान जी माळ होती की नाही ती माळ आपल्या बटूच्या गळ्यामध्ये घातली. खुद्द भगवान शंकरांनी त्रिशूल आणि डमरू त्याला दिला आणि भालचंद्र ह्या नावाने त्याला विभूषित केलं. एवढं सगळ्यांनी सगळं दिल्यानंतर इंद्राची स्वारी मात्र रागावलेली होती, ह्या बटूवरती खट्टू झालेली होती. तो काही या बटूला भिक्षा घालायला तयार होईना. सगळ्यांनी समजावलं पण इंद्र काही ऐकायला तयार नव्हता. इंद्र रागावला आणि इंद्रानी वरुणाला पाचारण केलं आणि सांगितलं, याला तू दूर भिरकावून दे या बटूला. वरुणाने इंद्राची आज्ञा मानून जोराचा वारा सगळीकडे सुटायला लागला, घरदारं उद्ध्वस्त व्हायला लागली, परंतु हा आपला बटू मात्र एका जागी हलत डुलत शांतपणे बसून होता. म्हणजेच वारा सुद्धा त्याला हलवू शकला नाही, भिरकावून देऊ शकला नाही. मग इंद्राने काय केलं? अग्नीला पाचारण केलं. अहो आता तो अग्नीच आहे, तो सगळं जाळून भस्मसात करायला लागला हो. हे पाहिल्यानंतर चराचरामध्ये दाणादाण उडून गेली, सगळे घाबरायला लागले. हा बटू शांतपणे उभा आहे. ह्या महोत्कटाने काय केलं, त्या अग्नीलाच गिळून टाकलं.
आणि जेव्हा त्यांनी अग्नीला गिळून टाकलं तेव्हा इंद्र बटूच्या रूपाकडे पाहायला लागला तर त्याला बटूचं रूप दिसलं नाही मंडळी. अख्खं विश्वरूपाचं दर्शन इंद्राला गणेशाच्या त्या रूपामध्ये झालं. आता इंद्र वरमला आणि मग इंद्रानी त्या बटूला भिक्षा म्हणून स्वतःजवळचा जो अंकुश आहे तो अंकुश त्याला दिला. आणि मग इंद्रानी कौतुकाने त्याचं ठेवलेलं नाव आहे ते नाव म्हणजे विनायक. आणि हाच विनायक ऋषी कश्यप आणि अदितीचा पुत्र म्हणून खूप प्रसिद्ध झाला. अनेक द-, दैत्य जे आहेत त्या दैत्यांना त्याने ठार मारलेलं आहे. बालपणापासूनच त्याने स्वतःच्या पराक्रमाची जी गाथा आहे ती मांडून ठेवलेली होती. कोणाचंही पाठबळ नव्हतं, पण स्वतःच्या एकट्याच्या शौर्यावरती त्यांनी सगळ्या देवतांना संकटमुक्त केलं आणि साधू ऋषीजन यांच्यासाठी अगदी अनुकूल परिस्थिती निर्माण करून ठेवली. असा हा आपला महोत्कट विनायक मंडळी. त्याच्या जन्माची कथा आणि त्याच्या मुंजीच्या प्रसंगी घडलेली जी घटना आहे ती आज आपण ह्या भागामध्ये थोडक्यात बघितली. अजून काय बघितलं? आपले जे संत आहेत त्या संतजनांनी सुद्धा गणरायाला कसं वंदन केलेलं आहे, त्याचं महात्म्य कसं गायलेलं आहे हे आपण आत्ताच्या भागामध्ये बघितलं. मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या भागाचा शेवट करताना आपण प्रत्येक भागाला जसं गणरायाची प्रार्थना करून आपण भागाची समाप्ती करतो तशी आता आपण सर्वांनी गणरायाला प्रार्थना करूया आणि म्हणूया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.